नमस्कार मित्रांनो, कालचा दिवस बकासूरसाठी चांगला नव्हता असेच म्हणावे लागेल. आत्ताच पार पडलेल्या या गारळेवाडी फाटी घरणिकी येथील एक आदत एक बैल सभापती केसरी या मैदानावर बकासूरची गाडी ही गट पास झालेली होती, परंतु सेमीफायनलमध्ये घरणिकीचा राजा आणि बकासूर चेतक यांचा पैरा होता. यामध्ये सेमीफायनलमध्ये बकासूरच्या गाडीला हार मानावी लागलेली आहे आणि येथेच सेमीमधून बकासूरची गाडी ही बाहेर पडली आहे. कालच्या झालेल्या या मैदानावर म्हणजे सभापती केसरीमध्ये बकासूर आणि चेतक यांचा पैरा होता. त्यांनी गट पास केलेला होता, परंतु सेमीमध्ये घरणिकीचा राजा आणि सुंदर यांचा पैरा होता आणि यामध्ये घरणिकीच्या राजा आणि बकासूरच्या गाडीमध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये घरणिकीच्या राजाने विजय प्राप्त केला आणि बकासूरला हार मानावी लागली. बुलढाणा एक्सप्रेस बब्याच्या बाबतीतही असेच झाले. बब्या आणि सुंदर यांचा पैरा होता आणि दुसरीकडे निंबाळकर सर यांची घरची गाडी म्हणजेच नवीन खरेदी सुंदर आणि सर्जा यांमध्ये सेमीफायनलमध्ये बब्याच्या गाडीला सर्जा आणि सुंदरच्या गाडीने मागे टाकले आणि यामध्येही बब्याची गाडी सेमीमधून बाहेर पडली. आणि त्यानंतर विजयी झालेल्या गाड्या आपण पाहूया. तर यामध्ये घरणिकीच्या राजाला पाचवा क्रमांक फायनलमध्ये मिळाला. त्यानंतर सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीला चौथा नंबर येथे मिळाला. तर निंबाळकर सर यांच्या घरच्या गाडीला येथे तिसरा क्रमांक मिळालेला आहे. महाकालला दुसरा क्रमांक मिळाला. तर एक नंबरचे मानकरी ठरले जीवन डायव्हर यांचा सुंदर आणि निशान हे. तर मित्रांनो, या मैदानावर बकासूर हरलेला आहे आणि पुढील मैदान त्याच्यासाठी आहे बावीस तारखेचे. तर अपेक्षा करूया की या बावीस तारखेच्या मैदानावर नक्कीच बकासूर फायनलमध्ये राहील, गुलालामध्ये राहील आणि एक तरी नंबर पटकावेल हीच अपेक्षा करूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.